नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यस्तरीय भरती अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी झालेल्या परीक्षेची आपण उत्तरसूची, संभाव्य उत्तरसूची पाहणार आहोत. बघा, इयत्ता तिसरी विषय मराठी गणित. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी अद्यापही आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन जरूर प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व विषयांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला करूया सुरुवात. बघा, प्रश्न क्रमांक एक ते प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताचे प्रश्न क्रमांक एकोणपन्नासच्या पुढचे प्रश्न पंच्याहत्तरपर्यंत सोडवून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन त्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येतील. बघा, इथे आपल्याला एकोणपन्नासवा प्रश्न दिला आहे, शंभर ग्रॅमची एक पिशवी याप्रमाणे एक किलो डाळीच्या एकूण किती पिशव्या तयार होतील? मग बघा, शंभर ग्रॅमची एक पिशवी, आता आपल्याला मिळते एक किलो डाळीच्या विचारत की नाही, मग एक किलो, मग एक किलो म्हणजे किती, एक हजार ग्रॅम. आता इथे आपल्याला वर ग्रॅममध्ये दिले म्हणून आपण या किलोचं सुद्धा काय केलं, ग्रॅममध्ये कन्वर्ट करून घेतलं. एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, मग एक हजार ग्रॅमच्या किती पिशव्या विचारतात आपल्याला, होय की नाही, किती पिशव्या. मग बघा, ज्यावेळेस शंभर होते त्यावेळेस एक पिशवी होती, मग हे दोन शून्य आपण काय करूया, तात्पुरते कट करूया, या दोन शून्याला हे दोन शून्य कट करूया, राहिले किती, दहा, है की नाही. मग या दोघांचा जर आपण भागाकार केला तर उत्तर किती येते, दहाच येते. म्हणजे एक किलोसाठी एक किलोसाठी म्हणजेच एक हजार ग्रॅमसाठी दहा पिशव्या आपल्याला लागतील. एकूण पिशव्या किती तयार होतील, दहा पिशव्या. या दोघांचा भागाकार करा, म्हणून मग आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दहा. पुढचे प्रश्न बघा, पदावली आहे आठ गुणिले आठ भागिले आठ. आता आपल्याला पदावलीचा नियम माहिती आहे, गुणाकार आणि भागाकार आहेत त्या क्रमाने आपण करतो. मग इथे गुणाकार पहिल्यांदा आले, मग पहिल्यांदा आपण गुणाकार करून घेऊया. आठ गुणिले आठ, आठी आठी चौसष्ट, पुढे काय आहे भागिले आठ, मग भागिले आठ, चौसष्ट भागिले आठ बरोबर किती, आठ, आठी आठी चौसष्ट. मग इथे उत्तर किती आपलं आलं, आठ. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, शेजारच्या आकृतीत छायांकित न केलेला भाग किती. मग या आकृतीमध्ये बघा आधी किती भाग दिलेला आहे, एक दोन तीन भाग दिले आहे. भाग किती दिलाय, तीन दिलाय. आपल्याला न केलेला, छायांकित न केलेला म्हणजे न रंगवलेला पाहिजे, मग एक दोन, मग न रंगवलेला भाग आपण वर घेतो, एकूण भाग खाली आणि जो सांगितलाय तो भाग वर, मग दोन छेद तीन, दोन अंश छेद तीन. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया.
बघा, आईला चार भाकऱ्या करण्यासाठी वीस मिनिटे लागतात, तर दोन तासात किती भाकऱ्या तयार होतील? मग बघा, चार भाकऱ्या करण्यासाठी वीस मिनिटे, चार भाकऱ्या करण्यासाठी वीस मिनिटे. मग विचार करा, एका तासामध्ये साठ मिनिट असतात. मग बघा चाळीस मिनिटामध्ये किती भाकऱ्या होतील? चारच्या दुप्पट आठ. बघा वीसच्या दुप्पट चाळीस मिनिटं, मग चारच्या दुप्पट आठ मिनिटं. मग बघा अजून बेक बे बेदून चार बेत्रिक सहा, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा. बघा हे साठ मिनिटं म्हणजेच एक तास, बरोबर आहे ना? मग साठ मिनिटामध्ये म्हणजे एका तासामध्ये बारा भाकऱ्या. मग आपल्याला काय विचारले? दोन तासात. मग आपल्याला माहिती आहे दोन तास म्हणजे किती? या एका तासाच्या दुप्पट. मग जर एका तासामध्ये बारा भाकऱ्या तर दोन तासामध्ये काय करायचंय? बारा गुणिले दोन. मग बारा दुणे किती? चोवीस. या बाराची दुप्पट करायची आहे. एका तासामध्ये बारा भाकऱ्या, मग दोन तासामध्ये बारा गुणिले दोन चोवीस. मग एकूण भाकऱ्या किती करेल आई दोन तासामध्ये? चोवीस भाकऱ्या तयार होतील. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या पर्यायातील कोणता अपूर्णांक सर्वात मोठा अपूर्णांक आहे? आता या अपूर्णांकांचं जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येते की सगळ्या अपूर्णांकांचे अंश समान आहेत. मग ज्यावेळेस अंश समान असतो त्यावेळेस ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा आणि ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान असं आपण म्हणतो. मग इथे आपल्याला सर्वात मोठा विचारलंय. मग बघा याचा छेद लहान आहे म्हणजे हा अपूर्णांक कसा आहे? सर्वात मोठा अपूर्णांक आहे. म्हणून मग इथे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, राणीचा पहिला वाढदिवस दोन जानेवारी दोन हजार चोवीसला मंगळवारी झाला, तर राणीचा दुसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? खूप सोपा प्रश्न आहे, इथे कॅल्क्युलेशन करायची काही गरज नाही आहे. बघा दोन जानेवारी दोन हजार चोवीसला राणीचा पहिला वाढदिवस होता आणि त्या दिवशी वार होता मंगळवार. इथपर्यंत आपण अशी माहिती लिहून घेतली, बरोबर आहे. तर राणीचा दुसरा वाढदिवस दुसरा वाढदिवस दोन जानेवारीच येणार आहे, फक्त साल बदलणार आहे, पंचवीस आहे की नाही. पहिला वाढदिवस दोन हजार चोवीसला, दुसरा वाढदिवस दोन हजार पंचवीसला, तारीख सेमच आहे, वार फक्त बदलणार आहे. मग बघा दोन हजार चोवीस हे लीप वर्ष आहे. मग आपल्याला माहिती आहे लीप वर्ष जर असेल तर लीप वर्षाच्या पुढे तोच वार म्हणजे बघा तीच तारीख आहे ना, तर दोन जानेवारीचा वार काढायचा ना आपल्याला, तो वार दोन दिवसांनी पुढे जातो. मग दोन हजार चोवीस लीप वर्ष आहे म्हणजे इथे दोन जानेवारी हा दिवस दोन दिवसांनी पुढे जाणार आहे, कारण दोन दोन हजार चोवीसमध्ये लीप वर्ष असल्यामुळे फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसाचा येतो, म्हणून मी इथे दोन दिवसाने हाच वार म्हणजे दोन तारीख दोन दिवसांनी पुढे जाणार. मग इथे मंगळवार आहे, मंगळवारच्या नंतर बुधवार सोडायचा, गुरुवार घ्यायचा. बघा दोन दिवस पुढे जायचं गुरुवार. मग राणीचा दुसरा वाढदिवस असणार आहे गुरुवार, पर्याय क्रमांक तीन.
पुढचा प्रश्न बघा, पाच अंश छेद सहा हा अपूर्णांक पर्यायातून निवडा. मग पाच अंश आपल्याला माहिती आहे अंश म्हणजे वरचा अंक, मग पाच अंश आणि छेद म्हणजे खालचा. मग कुठे उत्तर आहे? पर्याय क्रमांक तीन. बघा पाच अंश आणि छेद सहा, अंश छेद, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी काटकोन कोणता? आपल्याला माहिती आहे ज्या कोणाचं माप नव्वद अंश असतं त्याला आपण काय म्हणतो? काटकोन. मग इथे पर्याय क्रमांक एक हा काय आहे? काटकोन आहे. हा लघुकोन आहे, लघुकोन आहे आणि हा विशाल कोन आहे. पुढचा प्रश्न बघूया, पाव किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? आता बघा एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम. बघा हे पूर्ण एक किलो आहे, एक किलो म्हणजे पूर्ण एक हजार ग्रॅम. मग यातलं पाव भाग म्हणजे याचे समान चार भाग करायचे आहेत, मग हा पाव किलो, मग हे दोनशे पन्नास ग्रॅम, परत हे दोनशे पन्नास ग्रॅम, हे दोनशे पन्नास ग्रॅम, हे दोनशे पन्नास ग्रॅम. मग हा पाव किलोचा विचारलाय, मग हा दोनशे पन्नास ग्रॅम, म्हणून मग आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. आणि अर्धा विचारला तर हा दोनशे पन्नास, हा दोनशे पन्नास, पाचशे झालं. पाऊण विचारलं तर हे तीन भाग म्हणजे सातशे पन्नास आणि हा पूर्ण जर मोजलं तर बरोबर एक हजार होत आहे. मग आपल्याला विचारलंय पाव किलो, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दोनशे पन्नास. पुढचा प्रश्न बघा, पंधरा अधिक पंधरा वजा पंधरा बरोबर किती? पदावली आहे, पदावलीचा नियम माहिती आपल्याला, बेरीज वजाबाकी ज्या बेरीज वजाबाकी क्रिया आलेल्या क्रमाने करायच्या आहेत. मग इथे पहिल्यांदा बेरीज आहे, मग पंधरा अधिक पंधरा तीस, एवढ्याचं उत्तर आलं तीस, वजाचे इथे वजा बरोबर वजा पंधरा, मग तीसमधून पंधरा गेले उत्तर आलं पंधरा. मग बघा पर्याय क्रमांक एकमध्ये पंधरा आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पंधरा. पुढचा प्रश्न बघा, दीड तास बरोबर किती मिनिटं? आपल्याला माहिती आहे एक तास, एक तास म्हणजे साठ मिनिटं आणि अर्धा तास म्हणजे तीस मिनिटं. मग साठ अधिक तीस बरोबर किती? नव्वद मिनिटं. मग इथं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन नव्वद मिनिटं. दीड तास म्हणजे एक तास आणि हा अर्धा तास असे एकूण नव्वद मिनिटं. पुढचा प्रश्न बघा, खालील अपूर्णांक कोणत्या पर्याय खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अपूर्णांक उतरत्या क्रमाने मांडलेले नाहीत? मग बघा इथे सगळ्यांचा छेद समान आहे. उतरता क्रम म्हणजे मोठ्यापासून लहानापर्यंत, बरोबर आहे. उतर सगळ्या छेद समान आहे मोठ्यापासून लहानापर्यंत, बरोबर आहे. आता या दोघांमध्ये मात्र अंश समान आहे आणि छेद वेगळा आहे. मग इथे मात्र बघा, आता हा अपूर्णांक बघूया आपण जरा, चौथा चौथा पर्याय बघा, दोन तीन अंश समान आहे, दोन तीन सात पाच हा उतरत्या क्रमाने मांडलेला आहे. कारण आपल्याला हे माहिती आहे की जर अंश समान असतील तर ज्याचा अपूर्णांक छोटा तो मोठा अपूर्णांक असतो. मग इथे दोन छोटे आहेत, मग इथे म्हणून इथे दोन मोठी संख्या घेतली, मग हे बरोबर आहे. आणि इथे मात्र हे चुकीचं मांडलं, इथे हा चढता क्रम मांडलेला आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
पुढचा प्रश्न बघा, मराठी वर्षाचा शेवटचा महिना कोणता? आपल्याला माहिती आहे मराठी वर्ष म्हणजे चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ. मग शेवटचा महिना आहे फाल्गुन, पर्याय क्रमांक तीन. बासष्टवा प्रश्न, चार छेद सात अधिक दोन छेद सात बरोबर किती? छेद समान आहे, छेद एकदाच लिहून घ्यायचा. चार अधिक दोन, चार अधिक दोन, फक्त अंशांची बेरीज करायची. मग चार आणि दोन सहा, छेद आहे तसा एकदा घ्यायचा. मग आपलं उत्तर आले सहा अंश छेद सात, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, आठशे पन्नास रुपये रकमेत पन्नास रुपयांच्या किती नोटा मिळतील? खूप सोपा प्रश्न आहे. काय सांगितले? आठशे पन्नास रुपयात पन्नास रुपयांच्या किती नोटा? मग यांचा भागाकार करा. बघा या शून्याला शून्य गेले, पाच एके पाच, आठातून पाच गेले तीन राहिले, वरून घेतले हे पाच, पाच साता पस्तीस, बाकी आले शून्य. मग आपलं उत्तर किती आहे? सतरा. मग आठशे पन्नास रुपयात पन्नास रुपयांच्या किती नोटा येतील तर सतरा. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी चुकीचा पर्याय शोधा. सव्वा दोन रुपये, दोन रुपये पंचवीस पैसे बरोबर आहे. साडेसहा रुपये, सहा रुपये पन्नास पैसे हे पण बरोबर आहे. पावणे चारशे रुपये चारशे पंच्याहत्तर पैसे हे चुकीचं आहे. ते पावणे चारशे विचारले, मग पावणे चारशे म्हणजे चारशे रुपयाला पंचवीस पैसे कमी, म्हणजे इथे काय पाहिजे होतं? तीनशे पंच्याहत्तर पाहिजे होतं. मग इथे हे पावणे पाचशे झालं आहे की नाही, मग हे चुकीचं आहे. मग आपल्याला चुकीचंच विचारलं होतं म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. दीड हजार रुपये एक हजार पाचशे रुपये बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, या अपूर्णांकांमध्ये छेदाधिक अपूर्णांक किती आले आहेत? बघा नावातच उत्तर आहे, छेदाधिक, छेद अधिक, म्हणजे ज्या अपूर्णांकामध्ये अंशापेक्षा छेद मोठा असतो त्याला छेदाधिक अपूर्णांक म्हणतात. मग बघा पाच पेक्षा चार छोटे आहेत म्हणजे हा अंशाधिक आहे, हा पण अंशाधिक आहे. बघा दोन पेक्षा तीन मोठे आहेत म्हणजे हा छेदाधिक आहे, एक पेक्षा चार मोठे आहेत म्हणजे अंशापेक्षा छेद मोठा आहे म्हणून हा छेदाधिक आहे. आठ आणि सात मध्ये आठ मोठे आहेत, अंश मोठा आहे म्हणजे हा अंशाधिक आहे, आपल्याला छेदाधिक पाहिजे, सहा पेक्षा सात मोठे आहेत म्हणून हा छेदाधिक. मग एक दोन तीन, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पंच्याण्णव अंश मापाच्या कोनाला काय म्हणतात? मग आपल्याला माहिती आहे नव्वद अंशाच्या पुढे बघा हा आहे नव्वद अंशाचा असा उभा सरळ आपण म्हणतो. आता हा माझा नीट नाही आलाय, हा सरळ असा उभा बरोबर आहे, हा नव्वद अंशाचा, आणि याच्यापेक्षा थोडा जरी मोठा असेल तर त्याला आपण काय म्हणतो? विशाल कोन. मग नव्वद पेक्षा पंच्याण्णव मोठे आहेत म्हणून मग विशाल कोन, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे, खालील आकृतीबंध पूर्ण करा. वर उजवीकडे खाली डावीकडे, वर उजवीकडे खाली, मग आता इकडे डावीकडे, पर्याय क्रमांक चार. दंडगोलाला किती कोपरे असतात? बघा दंडगोल म्हणजेच आपला सेल घ्यायचा, मग सेलाला कोपरा असतो का? नसतो, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शून्य.
समभुज त्रिकोणाची बाजू तेरा सेमी असल्यास त्रिकोणाची परिमिती किती? बघा समभुज नावातच उत्तर आहे, समभुज समान भुजा म्हणजे समान बाजू, म्हणजे जो असा असतो तीनही बाजू समान. मग किती बाजू आहे? तेरा. मग ही तेरा, ही तेरा आणि ही तेरा. मग आपल्याला त्रिकोणाची परिमिती विचारले, मग त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र काय? तिन्ही बाजूंची बेरीज, तिन्ही बाजूंची बेरीज. मग बघा तिघांची बेरीज करा, तेरा अधिक तेरा अधिक तेरा, मग तेरा आणि तेरा सव्वीस आणि तेरा एकोणचाळीस, तेर त्रिक एकोणचाळीस. बाजू सेमीमध्ये दिले म्हणून मग परिमिती सुद्धा कशी येईल? सेमीमध्ये. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकोणचाळीस सेंटीमीटर. पुढचा प्रश्न बघूया. एका चौरसाची परिमिती चौसष्ट सेमी असल्यास त्या चौरसाच्या बाजूंची लांबी किती असेल? बघा एका चौरसाची परिमिती, हा चौरस आहे आपल्याला माहिती आहे, चौरसाच्या चारी बाजू सेम असतात. मग चौरसाच्या परिमिती आपल्याला दिले, चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू, चार गुणिले बाजू. मग चौरसाची परिमिती माहिती आहे चौसष्ट सेमी आणि आपल्याला बाजू काढायची आहे की नाही. मग काय करायचं इथे चार गुणिले बाजू आहे, मग बाजू काढायची आहे, चार इकडे गुणिले आहेत, इकडे गेल्यावर काय होणार चौसष्ट भागिले चार बरोबर बाजू. या पद्धतीने हे सूत्र होईल. मग इथे भाग घालूया, चार एक्के चार, सहातून चार गेले दोन राहिले, वरून हा चार घेतला, चार सक चोवीस, वजाबाकी आली शून्य, मग भागाकार किती आले सोळा. मग बघा ही बाजू सोळा, ही बाजू सोळा, ही बाजू सोळा आणि ही पण बाजू सोळा. चौरसाच्या चारी बाजू सेम असतात, सोळा एक सोळा, सोळा बत्तीस, सोळा त्रिक अठरा, सोळा चौक चौसष्ट. परिमिती म्हणजे चारी बाजूंची बेरीज बरोबर चौसष्ट आली. मग आपल्याला बाजूची लांबी विचारली म्हणजे एकाच बाजूची सांगायची आपल्याला, मग किती आहे ती सोळा सेमी. मग इथे किती आहे सोळा सेमी. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. पाच सात अकरा प्रश्नचिन्ह सतरा एकोणीस या संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय कोणता? या संख्यांचा विचार केला तर सगळ्या संख्या मूळ संख्या आहेत, म्हणून मी इथे तेरा ही काय आहे मूळ संख्या, बाकी सगळ्या संयुक्त दिलेल्या आहेत पर्यायामध्ये, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तेरा. पुढचा प्रश्न बघा, शेजारील आकृती कशाची आहे? मग याला आपण काय म्हणतो इष्टिकाचिती म्हणतो, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन इष्टिकाचिती. पुढचा प्रश्न बघा, शेजारच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? मग बघा एक हा एक, एक दोन तीन चार आणि हा अखंड पाच, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाच. पुढचा प्रश्न बघा, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साठी आपल्याला सूचना दिलेली आहे, चित्ररूप माहिती अभ्यासा आणि प्रश्नांची उत्तरे शोधा. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं हे प्रश्न वाचण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं प्रमाण महत्त्वाचं असतं. एका चित्रासाठी सहा शेतकऱ्यांचं प्रमाण दिलेलं आहे. मग बघा बैल पाळणारे शेतकरी किती आहेत एक दोन तीन, मग इथे लिहून घ्यायचं आहे तीन आणि एका चित्रासाठी सहा आहे म्हणून मी इथे गुणिले सहा करायचं आहे, तीन सक अठरा.
बैल पाळणारे शेतकरी आहेत अठरा. इथे चित्र किती आहेत? दोन. चित्रासाठी संख्या किती आहे? सहा. मग बेसक बारा. म्हणून मग गाय पाळणारे बारा जण आहेत. शेळीचे बघा एक दोन तीन चार पाच, पाच गुणिले सहा, साही पंचा तीस. आणि इथे बघा सात सात चित्र आहेत, सहा साई सत्ता बेचाळीस. या पद्धतीनं चौऱ्याहत्तरवा प्रश्न, दूध द दूध न देणारे प्राणी पाळणारे शेतकरी किती आहेत? मग गाय, शेळी, म्हैस हे दूध देतात, बैल दूध देत नाहीत. मग किती आहेत शेतकरी? अठरा. बघा बरं लगेच आपल्याला उत्तर शोधता आलं की नाही, म्हणून हे आधी करून ठेवायचं आहे. मग किती आहे उत्तर? अठरा. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, शेळी पाळणाऱ्या शेतकऱ्यांपेक्षा म्हैस पाळणारे शेतकरी कितीने जास्त आहेत? मग शेळी पाळणारे किती जण आहेत? तीस जण आहेत. शेळी पाळणारे किती आहेत? तीस आहेत. आणि म्हैस पाळणारे किती जण आहेत? बेचाळीस जण आहेत. किती आहेत? बेचाळीस. मग काय करायचं आहे? बेचाळीस वजा तीस. मग यांची वजाबाकी किती येते? यांची वजाबाकी येते बारा. मग कितीने जास्त आहेत तर बाराने जास्त आहेत. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण मराठी आणि गणिताची प्रश्नपत्रिकेचे उत्तरसूची, संभाव्य उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेतलेले आहे. आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.